नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रेवडी कशी करायची त्याचा व्हिडिओ बघणार आहे. म्हणजे तिळाची वडी नाही किंवा शेंगदाण्याची चिक्की नाही, रेवडी कशी करायची त्याचा व्हिडिओ बघणार आहे. चिरलेला गूळ घेतला एक वाटी आणि अर्धी पाऊण वाटी तीळ घेतले. हे काय आपल्याला एवढे लागणार नाहीत. पहिल्यांदा आपण गुळाचा पाक करून घ्यायचा, एकदम कठीण करायचा आहे पाक. पातेल्यात घालते, थोडंसं पाणी घालायचं आहे, फार पाणी घालायचं नाही आहे. अधिक अगदी दोन चमचे पाणी घालायचं. एकदम घट्ट पाक करायचा आहे आपल्याला. गूळ कोणताही वापरला तरी चालेल. गूळ विरघळतोय, थोडासा वेळ लागतोय विरघळायला. पाणी फार घालायचं नाही, ना तर मग फार वेळ लागतो. गूळ विरघळायला लागलाय, अजून पूर्ण विरघळलेला नाही आहे, खडे आहेत अजून. हा गूळ विरघळलाय बघा, आता खडा नाही. आता पाक करून घ्यायचा, कठीण होईपर्यंत करायचा आहे. पाक कसा कठीण हो म्हणजे समज ओळखायचं ते दाखवते तुम्हाला. अजून नाही झालेलं. इथं मी एक बाऊल घेतलाय काचेचा, ह्याच्यात घा पाक घालून बघायचं. हे अजून पसरतोय, असा पसरायला नाही पाहिजे, एकत्र गोळा व्हायला पाहिजे, म्हणजे मग आपला पाक झाला म्हणायचा. हे अजून नाही झालेला, अजून थोडा वेळ करूया. परत एकदा बघते. गोळा झालाय पण अजून कठीण नाही झालेला, अशी तार नाही यायला पाहिजे, इतपत करायचं.
पाक झाला का बघूया. आता बसला एका जाग्याला आणि चांगला आता गोळा झालाय बघा एकदम. असं ताटात टाकला की आवाज यायला पाहिजे, असा आवाज यायला पाहिजे. म्हणजे आता हा पाक झालाय आपला म्हणायचा. हे आता आपण ता ताटात काढून घेऊया. ताटाला तूप लावून घेतले मी या. ह्यात आता ओतायचं, हे एकदम घट्ट पाक करायचा आहे. हे असं थंड होईपर्यंत असं करून घ्यायचं आहे. चमच्यानं घ्या, हात चटका बसतोय. थोडंसं थंड झाल्यावर मग हातात घेऊन आपल्याला हे ताणून ताणून घ्यायचं आहे. थंड होईल तसं हे गोळा होतं एकत्र. जड येतोय बघा हात. हे असंच करायचं, पण थंड झाल्याशिवाय हात लावू नका, चटका बसतो फार गुळाचा. हलवत राहायचं असं. एकदम घट्ट झाले बघा आता, जड व्हायला लागले हे घट्ट पाक. थोडंसं अजून गरम आहे. गोळा व्हायला लागलाय बघा. घट्ट पाक झाल्यामुळे असा चटचट आवाज यायला लागलाय त्याचा.
हे आता हातात घ्यायचं आहे आपल्याला, अजून गरमच आहे, थोडंसं पाण्याचा हात लावते. हे आता असं करून घ्यायचं. थंड झाले म्हणजे आहे कोमट, अजून जास्त गरम नाही आहे, पण असं असं वडत वडत असं जड होईल तोपर्यंत करायचं. हे थोडंसं हाताला पाणी लावलं तर चालेल. हे बघा असं करायचं. गार व्हायला लागले आता, थोडंसं जड जायला लागले. असं वडत वडत एकदम कठीण होईपर्यंत थोडं ताणवायचं. कलर बघा किती छान आलाय मस्त. हे असं अजून ओढलं जाते बघा, ओढल तसा याचे कलर चेंज होतोय, गोल्डन कलर आलाय त्याला. आता असं एकसारखं करून घ्यायचं. ताटाला मी जरा तूप लावते आणि असं एकसारखं करून घ्यायचं.
हे असं झाले बघा, डिझाईन छान आले याला. हे आता केवढ्या साईजच्या पाहिजेत त्यांना त्या साईजनं तुम्ही कट करा. आवाज कसा येतोय बघा कटकटीत. जाड पातळ तुमच्या यानं ठेवा तुम्ही. आता ह्याला आपल्याला तीळ लावायचे. कढई गरम करायला ठेवल्या, बारीकच गॅस केला आणि थोडे तीळ घातले. तीळ काय आपल्याला भाजायचे नाहीत, फक्त आपल्या ह्या रेवडीला तीळ लावायचे. त्यामुळं ह्याच्यात असं घालायचं आणि एक पाचच मिनटं हलवायचं. गॅस मंदच आहे, मोठा करायचा नाही, नाहीतर परत गूळ विरघळल. हे असं लावून घ्यायचं. हे आपली रेवडी तयार झाली. गॅस बंद बंद करते आणि ताटात काढून घेऊया. ही आपली रेवडी तयार झाली बघा. अशा पद्धतीने तुम्ही रेवडी करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.